माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे। दंगल, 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता, गर्दिश में करते हैं तारे। दंगल, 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 दंगल। माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे। दंगल, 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता, गर्दिश में करते हैं तारे। दंगल, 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 दंगल। धड़कनें छाती में जब दुबक जाती हैं, पीठ थपथपा उनको फिर जगह बात बन जाती है। बावले हाथी सी हर चुनौती है रे, सामने खड़ी घूर के बड़ी आंख दिखलाती है, तो आंख से उसकी आंख मिला के भिड़ जाने का नाम है प्यारे। दंगल, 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता, गर्दिश में करते हैं तारे। दंगल, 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 दंगल।
माजी अध्यक्ष राजू दुर्गे यांच्या हस्ते होत आहे. आझाद दस्तगीर बारगीर यांच्यासाठी पहिले बक्षीस बेडूक उड्या. 2 नंबर मुरगजा पाटील. 2 नंबर मुरगजा पाटील यांचे मंडळाचे आधारस्तंभ म्हणायचे थोडक्यात झालेले आहे. सगळ्यात भारी कायम त्यांचा सपोर्ट आपल्या मंडळासाठी आहे. शामराव यादव यांच्या हस्ते होत आहे. 3 नंबर तेजस यादव यांचे.
प्रशांत यादव यांच्या हस्ते होत आहे.
इकडे बघ.
आणि सर्व कार्यकर्त्यांनी आणि मंडळाच्या सर्व सभासद आणि मित्रमंडळांसाठी मंडळ आपले आभारी आहे. असेच कार्यक्रम कायम ठेवत जा आणि सर्व विद्यार्थ्यांनी आणि सर्व खेळाडूंनी एका लाईनीत उभा राहायचं इथं महाराजांच्या समोर. Kiran Patil Mama, योद्धा वाहन चालक मालक, हेल्पिंग फाउंडेशन महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष Kiran Patil Mama यांच्यातर्फे मोठा गट पोती उड्या 5वी ते 10वीसाठी ओम बांगर यांच्यासाठी देत आहेत. त्यांचे स्वागत करायचे टाळ्या वाजवून. 2 नंबर राजवीर यादव यांचे सत्कार करायचे. 2 नंबर द्या त्यांच्याकडे बक्षीस. 2 नंबर किरण मामा यांच्या हस्ते होत आहे 2 नंबरसाठी बी यांच्या आपल्या मंडळासाठी. 3 नंबर सारंग यादव यांच्यासाठी बी ते किरण मामाही देतील. आपल्या मंडळासाठी युट्यूबर ठरलेले आहेत यावर्षीचे मानकरी. परत बी असेच आपल्यासाठी सहकार्य करावे एवढीच आमची मंडळाची इच्छा आहे. त्यांचे टाळ्या वाजवून मोठ्या आवाजात कडकडाट स्वागत करायचं आहे.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आज 19 फेब्रुवारी 2024 रोजी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा आपण कार्यक्रम घेतला. दिवसभर छान उत्कृष्ट पद्धतीचा कार्यक्रम झाला. लहान मुलांच्या स्पर्धा, लहान मुलांच्यासाठी खेळ आणि गेम, बरेचसेच उत्कृष्ट पद्धतीचे असे जे कार्यक्रम प्रत्येकाने ठेवावेत. तुमचं सर्व मंडळ आणि मंडळातील कार्यकर्ते यांचं मी खूप खूप आभार मानतो. मी आता सध्या उचगाव या ठिकाणी, यादववाडी या ठिकाणचे शिवशक्ती तरुण मंडळ यादववाडी उचगाव कोल्हापूर या भागात येऊन मी पाहणी केली असताना आमचे योद्धा वाहन चालक मालक संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन सर्वांनी उत्कृष्ट पद्धतीचं शिवजयंती साजरी केली. कोल्हापूरमध्ये सर्वच ठिकाणी अशा पद्धतीनं छत्रपतींची, शिवरायांची शिकवण सर्वांच्याच अंगी आहे. सर्व जातीभेद विसरून, आम्ही सर्व जातीभेद विसरून या ठिकाणी एकत्र येऊन काम करतोय. शिवजयंती, गणेश उत्सव असून दे, कोणताही सण असून दे, सर्व जाती धर्म न मानता या ठिकाणी एकत्र गुण्यागोविंदानं काम करतोय आणि असेच काम सर्व मंडळांनी करावं ही सर्वांना मी शुभेच्छा देतोय. आणि याच्या कार्यक्रमाबद्दल झालेला कार्यक्रम त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतोय. मी योद्धा वाहन चालक मालक असोसिएशन पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सर्वांचं खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
जय भवानी.
जय शिवाजी.
महाराज की जय, भवानी जय, शिवाजी.